SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
सोनई येथे काही समाजकंटकांनी मातंग समाजावर आक्षेपार्ह भाषण केलंय, ज्यामुळे मातंग समाजात तणाव निर्माण झाला आहे. या भाषणात दोन समाजामध्ये संघर्ष निर्माण होऊ शकतो असं वक्तव्य करण्यात आलं होतं. याबाबत अखिल मातंग समाज चळवळ व पुणे जिल्हा मातंग समाजाच्या वतीने सोनई पोलीस स्टेशनमध्ये DYSP Neeraj Rajguru यांच्याकडे निवेदन दिलं गेलंय. निवेदनात समाजकंटकावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. अखिल मातंग समाज चळवळ म्हणाले की पुढील 4 ते 5 दिवसात जर आवश्यक कारवाई झाली नाही तर 10 तारखेला अहिल्यानगर येथे होणाऱ्या महाआंदोलनात सर्व मातंग समाजाचे बांधव एकत्र येतील. या आंदोलनादरम्यान जे काही होईल त्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासन व राज्य सरकारवर असेल, असा इशारा समाजकंटकांना देण्यात आलाय. पोलीस प्रशासनाने या तक्रारीची सध्या तातडीने दखल घेऊन पुढील कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत, असे स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितले.
उपस्थित मातंग बंधू आणि भगिनी, आज आपण या ठिकाणी उपस्थित का झालो आहोत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी एका तरुण मुलावर हल्ला झाला, परंतु या गावामधील वातावरण सगळं ढवळून निघालं. परंतु सुरुवातीला आम्हाला वाटत होतं की हा कौटुंबिक कारण असेल, गाव पातळीवर असेल, परंतु ज्यावेळेस तो व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाज झालेला आहे. अजून बरेचसे मोर्चे निघणार आहेत, 10 तारखेलाही मोर्चा आहे. मी आव्हान करतो की आज जो आपण रेकॉर्डिंग करताय हे रेकॉर्डिंग गावातील प्रत्येक मोबाईलवर गेलं पाहिजे आणि त्या हरामखोरांना आपलं चॅलेंज आहे की आज तुम्ही या, आमचे हातपाय तोडून दाखवा. आज नाही तर इथून पुढे कधी अशा घटना जर घडल्या तर या ठिकाणी आपण त्यांना आव्हान करतोय. आणि म्हणून पोलीस प्रशासन या ठिकाणी गहाळ राहिलेलं आहे. पोलीस प्रशासन निश्चित गहाळ राहिल्यामुळे या लोकांना अटक झालेली नाही. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आपलं महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालूच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने वेळोवेळी येऊन या ठिकाणी लोकांना आपण दाखवून द्यायचं आहे की आमचा मातंग समाज आता झोपलेला नाही.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.